एकच नाही, तिथे 10 मॉल आहे.
10 मॉल आहे, 10 मॉल आहे. पण फिनिक्स मॉल सगळ्यात मोठा आहे ना. हा, तर तिकडे मी काय करेन माहिती आहे का? तिकडे मी चक्कर मारेन तिकडल्या एकदम मॉलमध्ये. तिकडं तिकडं नायकीचे स्टोर आहेत ना, माझ्या पैसे सोबत घेऊन चालतो ना, वगैरे घेऊन एखादा तिकडे जास्त वाले असतात ना, तिकडं क्वालिटी लय मोठे असतात ना. तिकडं फिनिक्स मॉलमध्ये मी बघितलं होतं नायकीचं, तिकडे लय सारे होते ऑप्शन्स, तिकडे जाऊन बघ.
सगळं लंब लंब घेतले.
कुठं घेतले लंबे लंबे? जेवढे घेतले लंबे लंबे तेवढे बास कर. हे शॉर्ट नको घेऊ.
शॉर्ट काय घेतले? शॉर्ट दोन छोटे छोटे घेतले.
आणि जेवढे शॉर्ट घेतले ते सगळे मध्ये.
कुठे शॉर्ट?
हे का कोपऱ्याला टाकले.
ते मी तुला विचारायला ठेवलं होतं की ते घेऊ की नाही.
नको, ते नको.
काय होतं पण ते? पण कुठं घालायचं हे? काय खरं काय?
हं? टॉप आहे, दाखव दे त्याला आता अंगाला लावून. ते घातल्या बरोबर
कपडे धुवायचे कपडे धुवायचे.
ते घातले होते.
आणि हे काय?
हे यशने घातलं.
ह्यो फक्त मोठा होते म्हणून का?
नाही नाही, किती पण मोठा होता हे ना कसं.
तिला बी आहे.
हा, खूप जास्त मोठा होता. जाऊ दे, तुला नाही माहिती सर.
आणि केवढा आहे तो?
तुला येईल. एवढा मोठा आहे.
हा, किती मोठा होतंय पण.
घालून बघू का?
हा, घाल घाल घाल.
मी काय करू आता, मला काय
तुझे कपडे टाक ना बाबा जे घ्यायचे.
ब्रश केला का? तुझे कपडे आहेत ते घे.
माझे अजून ब्रँडेड कपडे कोणाला माहिती आहेत का?
जे आहेत ना हे घे आणि उचकू नको, सगळं नीट बांधून व्यवस्थित ठेव बॅगेत ह्याच्यात.
खूप झाले माझे जास्त कपडे.
रोज बिनकामाचे.
साधा माणूस.
स्नेहा.
ब्रँडेड शर्ट येते येते का?
कोणतं आहे ते?
किचन पुसायचं.
पुसायचं आहे का?
करायला.
ए, उन्हात नको निघायचं, लवकर चल, लवकर बांधा, लवकर बांधा.
तुझीच घाई व्हायला, तुझ्यामुळे सगळं हे सगळं झालंय.
लवकर बांधा.
दीदी, एक काम करते का? हा?
काय करते?
आईला ते चिकनची भाजी आहे ती नेऊन देते.
हा, आईला चिकनची भाजी बी द्या आणि एक चहा बी द्या. तुझ्याकडे राहू दे.
उठ. एवढंच घ्यायचं मम्मी तुला?
माझं एवढंच घ्यायचं, दुसरं काहीच नाही घ्यायचं मला.
घडी घाल, घडी घाल.
बस झालं.
घडी घाल.
दे ना बाळा घालून. आणि ती ती हुडी कशाला घ्यायला लागला? पाऊस पडला तर सुकलं सुकणार.
हा, ती नको घेऊ, ही ब्लॅकच घे, ती नको घेऊ. दुसरं घे shirt, T shirt, bush shirt. ते ब्लॅक नाही तर रेड टी शर्ट घे व्हायला छान.
नाही घेतलं ना. हे काय आहे?
मम्मीची पॅन्ट आहे ती.
रात्रीचं चिकनचं कालवण होतं, तर आता म्हणलं खराब होईल तर मम्मीकडे नेऊन द्यायला येईल. स्वप्नीसाठी थोडंसं काढून ठेवलं, त्याला जेवढं खायचं तेवढं. बाकी स्नेहाचं पण थोडंसं जेवण झालं. आता हे मम्मीला देऊन यायला लागते. किचन आणि किचनवर थोडासा पसारा झाला आहे. 2-3 भांडे आहेत ते पण लगेच धुवून घेते. हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदित असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर 4-5 दिवसापासून असं चाललं आहे, आम्हाला पुण्याला जायचं आहे, काहीतरी कार्यक्रम आहे, गेल्यानंतर तुम्हाला समजेल. पण 4-5 दिवसापासून स्वप्नीलचं हे चालले की तुम्ही तिघंजण जा आणि मी काही येणार नाही, मी एकटा घरी राहतो, तुम्ही तिघंजण जा आणि लगेच 2-3 दिवसात जाऊन वापस या. पण सचिनचं म्हणणं असं होतं की त्याला घरी एकट्याला नको सोडायला, पोरांसोबत फिरत राहील. म्हणलं ठीक आहे, मग असं करा तुम्ही, म्हणलं तुम्ही जा आणि जाऊन 1-2 दिवस राहा आणि परत या म्हणलं तुम्ही, तर आम्हाला काही नको. मग 2-3 दिवसापासून असं म्हणजे चाललेलंच आहे आणि त्याच्यामुळे दररोज किरकिर पण व्हायला लागली का तर कुठं जायचं म्हणलं ना तर स्वप्नीला असं म्हणतो की मला नको, तुमचं तुम्ही जाऊन या, असं चाललं होतं. तर मग त्याचे पप्पा त्याला ओरडले पण आणि शिवाय रात्रीपासून म्हणले ठीक आहे मी जातो बाबा आणि माझं मी जाऊन येतो. पण आता सकाळी उठला आणि म्हणतो ठीक आहे पप्पा चला आपण सगळेजणच जाऊया. आणि मग आता सकाळी म्हणल्यानंतर 6 वाजता जायचं होतं त्यांना, तर ते जायचं म्हणल्यानंतर मग असं ठरवलं आणि नंतर मग बॅगा वगैरे भरल्यात आणि आता निघालोय. तर झाली झटपट तयारी, तर सगळी बॅग वगैरे नेऊन मध्ये ठेवली आणि आता निघालोय. चला जाऊया एकदाच.
हो काही.
भारीच वाटायला लागलं पण ढग आहे ना ते. वा, मस्त वाटायला लागलं.
आता कशाला एकदाच असते ती बाळा.
तर 100 किलोमीटर आलो नाही तर भूक लागली. आणि गेल्या टाईम आम्ही लोणावळ्याला जाताना तिथून मंचुरियन्स घेतले होते, स्वप्नीलला खूप जास्त आवडले होते. परत आता इथंच थांबले, त्याला परत घ्यायचे एकदा, तर तो गेला घ्यायला. आणि आता स्नेहाला काढायचा आहे तो फोटो, जेणेकरून डोंगर खूप सुंदर दिसायला लागलाय. ते बघा किती सुंदर वाटायला लागले, कशाचे आहेत काय माहित, खूप सुंदर वाटायला लागलं. मला जायचं होतं पण आलोय, पण इतक्या वरती 2 माळ्यावरती वरती बाथरूम, आणि मग इथं बोर्ड लावला खाली आणि बाथरूम वरती. म्हटलं चला नको जायचं आपल्याला. काय झालं?
इथं बघ ना, हे डोंगर छान.
हा, छान आहे.
तिथे मी आता लावले, आधी नव्हतं.
किती सुंदर वाटायला लागले हे बघितलं. सगळ्यात भारीकडला असा डोंगर वाटायला लागला. हे बघा. तर मंचुरियन बनवण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतील. त्यासाठी आता सचिन आणि स्वप्नील बसले तिकडे दोघं जण. स्नेहा आणि मी मस्तपैकी आपल्या इकडे फिरायला लागलो. खूप सुंदर वाटायला लागले दोन डोंगर.
का? ते बघ. क्रिकेटच असं वाटतं का काहीतरी असं.
क्रिकेट नसेल, तिकीट राहते.
हां.
तिकीट बोलली.
हा.
दुसरं काय ना बोल.
हां.
हा, तर मग तर त्याच्यात आहे ना, तो ती आहे ना अशी ते स्कॅन करती आणि तिच्या माग तो स्कॅन करते आणि त्याच्या मागची पोरगी डायरेक्ट त्याच्यातून निघून जाते ते गेटमधून.
हा. हां.
हा, मग तो आतमध्ये जाते आणि तिला असं वडून आणतोय मागं वापस.
हं.
मग तो स्कॅन करून मग वापस तरी डबल तीच जाते. तसं याने केलं, याने दारा खोललं आणि मी डायरेक्ट मध्ये येऊन
जाते ना?
अजून.
दे ना.
चांगले का बघा.
माहिती नाही.
ते मला आवडते.
आ, गेलं गेलं.
दोघाचं खाणं वेगळं, असं का खायला लागलं?
ज्याने त्याने आपापलं घ्या आणि दोघांनी एक वेगवेगळं खा.
असं आहे का?
नाही नाही.
हा, हा.
कुठे गेलं ग ठिकाण?
हा.
तर एका ठिकाणी मस्तपैकी असे गरमागरम असे वडापाव बनायला लागलेत. तर एका साईडला गाडी थांबवली आणि वडापाव खायचा.
दाखव दाखव.
आम्ही बहीण भाऊ आहे, आम्ही सोबत मिसळून खातो. हे बघ. हे बघा. काय मी तिला मगाशी माझं शेअर केलं होतं. आता ती म्हणत आहे की जाऊ दे, माझं घेऊन टाक, पण मी तिला म्हटलं मला एवढं नको, मी एकच घेतो मी. हो.
बस होतं.
तोंड वाकडं करत नाही तरी पण ती. हा.
हे का लुटारू पण आहे?
व्हिडिओ चालू आहे का बघा?
नाही लुटायला.
चालू सांग ना यार.
तू ए बाय, तू तुझं खाल्लंच ना, तिथं नको खाऊ आता. पुढे आपण घेऊ आणखीन.
आणखी.
हा, आणखीन घेऊ पुढं आणि नाहीतर वडापाव आता घ्या गेले ते.
आता घ्यावाच लागतं, आता घ्या, आता घ्या थोडा पाणी. नाही, पोट दुखत नंतर.
मंचुरियन इतके दोघाला आवडते, बापरे बाप. दररोज दिले ना तरी सुद्धा खाते.
स्नेहा नंतर पोट दुखत ना चांगलं नसतं, अजून एक खाऊ दे.
पण चांगलं नाही खाणं सारखं सारखं. ते बघितलं कसं नाही आता कशी खायला लागली.
स्नेहा, स्नेहा, पोट दुखत नंतर ना.
शिटाच्या खाली घुसल आता.
स्नेहा, स्नेहा.
आले मस्तपैकी गरमागरम वडापाव. हे घ्या तुमचा चष्मा. हे बघा.
काय लावलं त्याला?
समोसे पण आणले.
एक घास खा मंचुरियन एक.
एक खाऊन बघा.
हा, नाही, एक तर खा, एक तर खा, एक खा.
तर स्वप्नीलला मंचुरियन तर बरोबर गेले आणि वडापाव आणि समोसा खा म्हणलं की म्हणतो नको मला बाबा, मी
हे संदीप हॉटेल.
चांगलं आहे का?
डाएट करतोय.
चांगला नाही अल्ला.
म्हणजे मंचुरियन खाताना डाएट नव्हता, समोसे आणि वडापाव खाताना डाएट आहे. तर ठीक आहे, जाऊ द्या, कोणी खाणार आहे खाणार नाही खाणार, मी गरमागरम असा वडापाव खाणार आहे. नाही हसू हसू बेजार आहे.
सॉरी.
भारी वाटायला लागलं, पण तिकडला पाटचा भारी होता. येताना 6 ते 7 जागेवर लायसन बघण्यासाठी गाडी थांबवली.
लय भारी हवा लागायला लागली बाबा, थांबायचं का 5 मिनिट?
चल रे, उशीर
चल, आपल्याला
नाही नाही, चल उशीर
आहे आपल्याला
उशीर
झाला आपल्याला.
जायचंय पुढं, चल.
व्हायला लागलाय.
काय बोलले डॅडी ते? इतक्यादा थांबवलं बोललं रे.
ते म्हटले
रस्त्याने बघा कसं चिखल झालाय आणि किती मोठे मोठे कंटेनर उभा आहेत.
सगळ्यात लांबून येणारे आपणच असतात ना डॅडी
तिकडे मूर्ती कशी हलते बघ.
कुठं?
हा,
घरभरणीला?
हा, म्हणून तो वेळेत चाललो ना, आहे का नाही?
तुमच्यामुळेच झालाय उशीर.
भैयामुळं आणि मम्मीमुळे.
रस्ता असा आहे आणि लोक बिचारे असेच एवढ्या चिखलामध्ये भाजी विकायला बसतात. आणि बघा सगळीकडे चिखलच आहे.
त्यांनी विचारलं ना की अहो तुम्ही व्हिडिओ कॉल काढला, तर म्हणे रिपोर्टर आहे म्हणा. आणि ते
रस्ता जाम झाला, हे 2 कंटेनर मध्ये चालत आणि एकदम छोटा रोड आहे आणि शिवाय खाली सगळा चिखल आहे, खड्डे आहेत. कसं जायचं माणसाने? हा? हत्ती गेला आणि शिपूट राहिलं, त्याला चिखल लागायला लागला.
मग
मला कसली चिंता पडली माहिती आहे का?
तो अवतार सगळा इसकटून गेलाय. चाललोय,
आणलाय कंगवा फिंगवा आणलाय का?
आणलाय.
आणलाय ना?
गाडीत बसून बसून कंटाळा आलाय. आम्ही चाललोय घराच्या पूजेसाठी. आत्ता वाजल्यात 2 आणि पूजा 12 वाजता होऊन गेली. आम्हाला 1-1.5-2 तास उशीर झालाय, का तर रस्त्याने एवढी जास्त गर्दी आहे की आणखीन आम्हाला पोचायला अर्धा एक तास लागला. आणि AC लावली की स्नेहाला उलट्या होत्यात AC मुळे, त्याच्यासाठी गाडीचे काच थोडे खाली केल्यात आणि व्यवस्थित हवा सुद्धा लागायला गेली, गरम व्हायला लागले, असं झालंय. पण पाणी सगळं असं गढूळ दिसायला लागलं.
हम्म?
उभा केली बंद करून.
एवढी रस्त्यामध्ये गर्दी असली तर माणसाने कसं जायचं बघितलं? अर्धा अर्धा तास एका जागेवर उभं राहायला लागल्यात गाड्या. आणि मोठे मोठे कंटेनर, त्यांना तर खूप जास्त वेळ लागते जागेवर चालायला. लोक साईडनं हळूहळू हळू मध्ये घुसण्याचा प्रयत्न करते. हे पुन्हा हे का गर्दी आहे काय? पुढे तर खाली आहे रोड, पण आता हे इथं मध्येच उभं राहा.
खाली नाही, पुढे जाम आहे आणि खाली कसं?
हा, दिसायला कंटेनर पुढं पण. बघितलं का टाइम किती झाला? किती सारे कंटेनर. एकदाच येऊन पोचलो आता आम्ही.
धप्पा देणार.
हे बघ.
डायरेक्ट पार्किंगच्या बॅक साईडला तीस घेतली तर काय नाही.
तर आम्ही पण घराची पूजा तर होऊन गेली होती. 2:30-3 वाजले आम्हाला यायला आणि 12च्या आधीच पूजा होऊन गेली. जेवण सगळ्याचे जेवण वगैरे झाले होते, थोडेफार पाहुणे राहिले होते, ते जेवण करत होते. मग आम्ही आलो, 5-10 मिनटं इकडे तिकडे केलं, तयारी वगैरे काय करायला वेळ भेटला नाही. जे कपडे होते अंगावर ते आल्यानंतर तेच राहिले आणि मग जेवण वगैरे केलं आणि काहीच गिफ्ट आणलं नव्हतं का तर वेळच नव्हता भेटला ते आणायला. तर नंतर आम्ही डिमार्टला आल्यानंतर मग इथून एक डिनर सेट वगैरे घेतला, चॉकलेट वगैरे जे काही घ्यायचं होतं ते घेतलं पटकन आणि घरी आलो. कोणता डान्स आहे? मम्मीने केला होता का? आ? मामी असं थोडी करते.
कशी करते सांगा बरं जरा. नाही म्हणला, नाही म्हणला.